नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. काल सायंकाळी एक मोठी घडामोड घडलेली आहे आणि ती अशी आहे, कर्जत, खालापूर, माथेरान, खोपोली या सगळ्या सगळ्या आपल्या कर्जत मतदारसंघात येवन रायगड जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात म्हणूया आपण, पण आपण आपलं बघूया. निवडणुकीचा माहोल आहे, नगरपालिका निवडणुका लागलेल्या आहेत आणि जिल्हा परिषद कोणत्या क्षणी लागू शकतात अशी परिस्थिती असताना कार्यकर्ते इकडून तिकडं, तिकडून इकडं सगळा प्र सगळा प्रवास सुरू आहे. पण ह्या सगळ्या घडामोडीमध्ये कर्जत तालुक्यातलं एक मोठं व्यक्तिमत्व अर्थात पुंडलिक पाटील उर्फ बंधू पाटील आणि त्यांचे चिरंजीव पंकज पाटील, जे शिवसेना शिंदे गटाचं विधानसभा पातळीवर त्यांचं त्या ते काम करतात, त्यांच्याकडे पद आहे आणि त्यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांची प्रदेश कार्यालयात जाऊन भेट घेतलेली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कर्जत विधानसभा मतदारसंघाचे सर्वे सर्वा रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि सुधाकर घारे हे देखील उपस्थित होते. इव कर्जत तालुक्यातले इतर काही पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्या या ठिकाणी उपस्थित होते. महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की ऐन मोक्यावर निवडणुकीच्या या संपूर्ण धामधुमीत सगळ्या वातावरणात कालावधीमध्ये पंकज पाटील, बंधू पाटील हे पितापुत्र तटकरे साहेबांची भेट घेतात आणि तटकरे साहेब त्यांची भेट झाल्यानंतर ते फोटो ट्विट करतात आणि त्या ट्विटमध्ये स्पष्ट तटकरे साहेबांनी म्हटलेलं आहे की पुंडलिक पाटील यांचा इतका सगळा प्रवास एक मोठा दांडगा अनुभव पक्षाला उपयोगी ठरेल आणि येत्या दोन तीन दिवसात त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश होईल अशी तटकरे साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, इतकं मोठं व्यक्तिमत्व ट्विट करतं आणि ते सगळे फोटो व्हायरल झाले. मला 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 म्हणायचा मुद्दा हाच आहे की बंधू पाटील हे ज्येष्ठ नेते आहेत, सक्रिय राजकारणापासून थोडंसं ते अलिप्त आहेत, परंतु त्यांच्या उमेदीच्या काळात, त्यांच्या राजकारणाच्या राजकारणाच्या सगळ्या उमेदीच्या काळात त्यांनी रायगड जिल्हा परिषदचे उपाध्यक्षपद भोगलं होतं, अर्थ बांधकाम सभापतीपद त्या त्यांच्याकडे होतं. अतिशय हुशार, शिक्षित असं हे ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे. कायमस्वरूपी बंधू पाटील यांचं वक्तृत्व वक्तृत्व असे इतकं अमोघ वाणी त्यांच्याकडे आहे की त्यांचं सातत्यानं ऐकत राहावं असं अनेकांचं म्हणणं आहे. आणि हे देखील खरं आहे, ते जेव्हा बोलायला उभे राहतात तेव्हा अत्यंत सुस्पष्ट काही दाखले असतात आणि समाजात समाजाला जे अपेक्षित आहे अशा प्रकारे वक्तृत्व किंवा अशा प्रकारे त्या वक्तृत्वाची मांडणी, भाषेची मांडणी ही बंधू पाटलांकडून नेहमी होते. त्याच्यामुळे त्यांचं एक त्यांच्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन हा एक वेगळाच आहे या मतदारसंघामध्ये. बंधू पाटील यांनी मधल्या काळात काही निवडणुका लढल्या, तो मुद्दा बाजूला ठेवूया. पंकज पाटील हे शिवसेना शिंदे गटाचे विधानसभा पातळीवरचे संघटक संपर्क प्रमुख असं काहीतरी त्यांच्याकडे पद आहे होतं. आणि पंकज पाटील यांनी खोपोलीमध्ये बऱ्यापैकी काम केलं, कर्जत कर्जतमध्ये काम केलं. मागच्या आमदारांच्या विधानसभेला आणि आत्ताच्या नंतर ह्या दुसऱ्या विधानसभेला पंकज पाटील आमदारांसोबत होते. हे कुटुंबच आमदारांसोबत होतं. कधी नव्हे ते बंधू पाटलांनी देखील पहिल्या विधानसभेला आमदारांच्या अतिशय चांगलं काम केलं. त्यांच्या परीने त्यांना जे जे शक्य आहे तेवढं सगळं चांगलं काम केलं. आपला मुलगा आमदारांकडे त्यांनी ताब्यात दिला आणि पंकज पाटील याच्याकडे जे काही पंकज पाटील हा शिक्षित चेहरा आहे आणि त्यांच्याकडे त्यां त्यांना ज्या काही गोष्टी नव्या राजकारण आता ब राजकारण बदलतो आहे आणि त्या अनुषंगाने पंकज पाटलांकडे असणारं जे कौशल्य आहे, ते स्किल आहे, हे सगळं कसं कशा प्रकारे उपयोगी येईल याचा सगळा पंकज पाटलांनी आपल्या आपल्या अभ्यासाचा, आपल्या डोक्याचा थोडक्यात आमदारांसाठी निवडणुकीमध्ये आणि इतर संघटना पातळीवर काम केलं हे वास्तव आहे. पंकज पाटील जवळजवळ हे आमदारांचे पी ए अशी सगळी ती रचना मांडणी होती, परंतु ते पी ए नव्हते, तर ते पक्ष पातळीवरच्या संघटनेमध्ये काम करत होते. चांगलं काम ह्या पितापुत्रांचं कर्जतमध्ये राहिलेलं आहे. पंकज पाटील यांनी मधल्या काळात खोपोलीमध्ये देखील विशेष लक्ष दिलं होतं. अर्थात ते पंकज पाटलांची खोपोलीकरांना म्हणजे इथल्या शिवसेनेच्या युनिटला त्यांची भूमिका सातत्याने आवडत नसायची, पण तो आता हाचचा मुद्दा नाही आहे. मुद्दा हाच आहे की बंधू पाटील, पंकज पाटील ही दोन पितापुत्र ऐन कर्जत नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, खोपोली नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, माथेरान नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि होऊ घातल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष सोडायची भूमिका घेतात. आपण त्या विचारातून दुसऱ्या विचारात जावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याशी सल्लामसलत करतात आणि त्यांचा पक्षप्रवेश जवळजवळ आता ते भेट घेतली म्हणजे काय म्हणतात एटी पर्सेंट झालेल्या वीस टक्के बाकी असं म्हणूया, पण जवळजवळ ते गेलेले आहेत आता. म्हणजे बंधू पाटलासारखा माणूस, पंकज पाटील यांच्यासारखा एक तरुण चेहरा शिवसेना शिंदे गट सोडतो याचं खऱ्या अर्थाने विचार मंथन नेतृत्वाने करणं गरजेचं आहे. नेमकं काय चुकतंय? मधल्या काळात देखील एकदा तुम्ही ह्या मतदारसंघाचा आता विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालनंतर आणि आत्ता निवडणुकीच्या माहोलमध्ये बघायला गेलं तर पक्षप्रवेश शिंदे गटात देखील होतात, राष्ट्रवादी देखील होतात, परंतु ह्या मतदारसंघातले एक नामचीन चेहरे आहेत, मोठमोठे चेहरे आहेत, खालचे काही कार्यकर्ते आहेत, तर यांचा मोठा ओघ हा राष्ट्रवादीकडे वाढ वाढलेला दिसतोय. अनेक दिग्गज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट ह्या पक्षामध्ये तटकरेंच्या नेतृत्वाखाली, सुधाकर भाऊंच्या नेतृत्वाखाली इतर सगळ्याच यांच्यावर कामाला, यांच्या कामाच्या पद्धतीवर विश्वास दाखवून हे लोक राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करतात. त्याच्या अगदी उलटं ठराविक लोकच, ठराविक काही काही लोक म्हणजे आपल्याला उमेदवारी मिळेल किंवा ह्या ह्या सगळ्या अशा अनुषंगानेच काही फक्त लोक शिंदे गटात पक्षप्रवेश करतात. माझं म्हणणं हाच आहे की बंधू पाटील यांनी आमदारांसाठी फार मोठं काम केलं नसेल, परंतु बंधू पाटलांकडं जे काही गोष्टी अशा आहेत, त्यांचे संबंध, त्यांचे नातेसंबंध विविध घटकात ह्या माणसाचा असणारं नेटवर्क, सगळ्यांशी आपुलकीचे स्नेहाचे संबंध आणि कर्जतमध्ये हा चेहरा बंधू पाटील वेगवेगळ्या सामाजिक, धार्मिक, राजकीय सगळ्याच क्षेत्रामध्ये सर्वसमावेश असा हा चेहरा होता, ज्याने आमदारांची भूमिका, आमदारांची बाजू अगदी पहिल्या टर्मपासून लावून धरली आणि हा माणूस कसा योग्य आहे, यांना लो कशा प्रकारे आमदार आमदार विकासाची भूमिका घेऊन चाललेले आहेत, लोकांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी अगदी त्यांनी लाऊडली सांगितल्या नसतील, परंतु सायलेंटली त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. आणि पंकज पाटील हा त्यांनी आपला पुत्र जो आहे पंकज पाटील याला संघटनेमध्ये काम करायला वाव दिला का तू संघटनेमध्ये काम कर शिवसेना शिंदे गटामध्ये, आणि त्यांनी देखील अतिशय उत्तमपणे, नम्रपणे, शांतपणे, आक्रस्ताळपणा कधी न करता पक्षाच्या नियम, प्रोटोकॉल ह्या सगळ्या गोष्टीला अनुसरून पंकज पाटील देखील काम केलेलं आहे. ह्या कालच्या पंकज पाटील, बंधू पाटील यांच्या कालच्या पक्षप्रवेशाच्या त्या भेटीनंतर तालुक्यामध्ये प्रचंड शिवसेना शिंदे गटाच्या बाबतीत निगेटिव्ह एक वातावरण, माहोल बनलेला आहे. ते फोटो जसे आले तसे सोशल मीडियामध्ये एक मोठी चर्चा आली, मोठी चर्चा आली, हे नाकारू शकणार नाही आहे. आता शिंदे गट हे नाकारेल, परंतु एक मोठा इम्पॅक्ट आगामी होऊ घातलेल्या ज्या सुरू असलेल्या नगरपालिका निवडणुकीवर होऊ शकतो. साहजिकच ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. पण आता ज्यांना उगवलेला सूर्य पाहायचाच नाही आहे त्यांना आता आपण झोपेतलं जागं कसं करणार, हा मोठा प्रश्न आहे. तर माझं म्हणणं तेच आहे की नेतृत्वाने अधिकतेने, सजगतेने आणि कुशलतेने, बारकाईने, शांतपणे, नम्रपणे लक्ष देणं गरजेचं आहे की पक्षामध्ये चाललंय काय, काय व्हायला पाहिजे, काय नको व्हायला, संघटनेमध्ये बदल, संघटनेच्या कार्य जे काय फेरबदल, संघटनेमध्ये कार्यकर्ता नेमकं कार्यकर्त्याच्या काय अडचणी आहेत, त्याला काय हवं आहे हे बघितलं जाणार आहे की नाही, किंवा आपल्या आजूबाजूला असणारे लोक यांनाच आपण किती मोठं करतोय का छोटं करतोय, हे सगळ्या सगळ्या गोष्टी बघितल्या गेल्या पाहिजेत. अगदी जिल्हा जिल्हा प्रमुख जे आहेत शिवसेना शिंदे गटाचे संतोष शेठ भोईर, हे देखील म्हणजे सगळ्या बातम्या आहेत, मी काय नव्याने काहीच मांडत नाही, ते देखील विधानसभा निवडणुका निकालानंतर सायलेंट आहेत, आजपर्यंत देखील ते सायलेंट आहेत. अगदी दहा टक्के ते कार्यक्रमाला दिसतात, नव्वद टक्के दिसत नाही. म्हणजे ज्या संतोष भोईरांनी इतकं प्रचंड मोठं नेटवर्क सांभाळलं होतं, प्रचंड चांग ताकदीने काम केलं, हिरहिरेने त्यांनी अगदी कार्यकर्त्यांच्या वेगवेगळ्या भावना त्यांनी समजून घेतल्या, पण कधी आक्रस्ताळपणा कधी केला नाही किंवा कार्यकर्त्याला उद्धटपणे कधी उत्तर दिले नाहीत किंवा कार्यकर्त्याचे फोन उचलले गेले नाहीत, अशा प्रकारे त्यांनी देखील केलं नाही संतोष शेठ भोईर यांनी. आणि कार्यकर्त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केला. तो कार्यकर्ता आहे, त्याच्या त्या भावना आहेत, त्याला जेवढं कळतं, त्याला काय रिॲक्ट व्हायला पाहिजे, हे सगळं त्याची नस ओळखणारा हा संतोष भोईर सारखा एक जरी जिल्हाप्रमुख असला तरी तो हाडामासाचा कार्यकर्ता आहे, त्यांनी देखील या सगळ्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत आणि काहीच होत नाही. विधानसभेच्या निकालानंतर आमदारांना यश मिळालं, शिवसैनिकाचा शिवसैनिकांमध्ये मोठा उत्साह सगळा भरलेला असताना संघटनेच्या पातळीवर कार्यकर्त्यासाठी आणि एकूणच सगळ्या घडामोडीत काय होत नाही हे लक्षात घेतल्यानंतर संतोष जे भोईर आहेत हे शांत झाले. आजही ते तितकेसे प्रभावीपणे काम करताना दिसत नाही आणि अगदी त्याची जी अगदी परिणिती अगदी सेम टू सेम बंधू पाटील, पंकज पाटील ही मान्यवर मंडळी जर उद्याच्या काळात राष्ट्रवादीत आता गे जवळजवळ गेल्यासारखीच आहेत, हे नाकारू शकत नाही. माणसं का जातात, माणसं का सायलेंट आहेत, माणसं का शांत आहेत, माणसं का निगेटिव्ह तुमच्याविषयी बोलतात, याचा आत्मचिंतन, परीक्षा, निरीक्षण तुम्ही तुम्ही करणं गरजेचं आहे. कधीतरी आपल्या आपण झाकून बघणार आहोत का नाही? का माणसं आपल्या का आपल्या पायऱ्या चढत नाही, का माणसं आपल्या जवळ येत नाही, का माणसं आपल्या संपर्कात नाहीत, आपण का आपण कुठे कमी पडतोय? हा सल्ला देण्याचा, उपदेश देण्याचा भाग नाही आहे, परंतु काही गोष्टी ह्या प पक्षाच्या पातळीवर पक्षाच्या नेतृत्वाकडून आणि नेतृत्वाकडून ज्या ज्या गोष्टी त्यांच्या घरातली जी मंडळी आहेत त्यांच्याकडून ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत, त्या होताना कुठे दिसत नाही. चुका होत असतात, मान्य आहे, चुकतो तोच माणूस. कालपर्यंत चुकलं असेल, आता चूक सुधारा, अजून वेळ गेलेली नाही आहे, अजून वेळ गेलेली नाही आहे. कारण काय होतंय, शब्द दिला जातो तो पाळला जात नाही, आश्वासन दिलं जातं त्याची पूर्तता होत नाही. ठीक आहे, सगळ्याच गोष्टी पूर्तता होत नसतात, परंतु आपुलकी असते. कार्यकर्ता हा कार्यकर्ता आहे, पदाधिकारी पदाधिकारी आहे, त्याला मायेची थाप, त्याला प्रेमाने जवळ घेणं, त्याच्या समन्वयाच्या त्या त्याशी त्याच्या संपर्कात राहणं, त्याला फार काय मोठ्या अपेक्षा नसतात, परंतु त्याचा त्याचा एक देखील छोटा मोठा विचार असतो, तो महत्त्वाचा असतो. त्याची दखल कोण घेणार आहे का नाही हे घेणं गरजेचं आहे, गरजेचं आहे. कारण आज कालच्या त्या कालच्या घटनेनंतर म्हणजे बंधू पाटील आणि पंकज पाटील यांच्या घटनेनंतर शिवसैनिक अवाक झाला. आम्हाला त्याचे फोन फोन आले बरेच लोकांचे, अशा प्रकारे होऊ शकतो, इतका जवळचा माणूस जाऊ शकतो, ही वेळ काय येते, याचं हे गं गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, ब एखाद्या माणसाची ताकद नसेल, फार मोठ्या मतांचा इम्पॅक्ट तुमच्यावर पडणार नाही, परंतु वातावरणात तुम्ही मागे पडलात आणि हे वातावरण अगदी त्या क कळंबच्या टोकापासून रानसईपर्यंत आणि इकडून ख ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये आजकाल सोशल मीडिया आहे, सगळं फास्ट आहे, त्याच्यामुळे इम्पॅक्ट लगेच जाणवतो. आणि निवडणुकीच्या मोक्यावर जर अशा प्रकारे घटना घडत असतील, पक्षप्रवेश होत असतील, तर समोरच्या पक्षाला त्याचा नक्कीच फायदा होतोय, परंतु तुम्हाला त्याचं नुकसान होण्याची दाट मोठी शक्यता निर्माण झालेली आहे. तर हे तुम्ही आता बघितलं पाहिजे.
ठीक आहे ना, बा तुमच्या विरोधात काही बातम्या निगेटिव्ह येत असतील तर काय अशा सगळ्या गोष्टी होतात याचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. शिवाय कसं आहे की इथे फार मोठे कोणाचे कोणावर उपकार नाही आहेत, परंतु तुमच्या तुम्ही जे तुम सुरुवातीच्या काळात म्हणजे मला हे विशेषतः आमदार महोदयांना सांगायचं आहे की सुरुवातीच्या काळात अशी अनेक माणसं आहेत, म्हणजे आमदारांचा पहिल्या पहिल्या आप निवडणुकीत जो पराभव झाला तिथून माणसं आमदारांनी जोडली होती. त्या काळात आमदारांची भूमिका काय होती आणि खरोखर मी त्याचं कौतुक करतो की त्या काळात म्हणजे आज जे आमदार आहेत याच्यापेक्षा ती त्या काळात अतिशय उत्तम होते. म्हणजे आता वाईट असं माझी माझं अजिबात म्हणणं नाही, परंतु अनेक जण मला भेटतात त्या म्हणतात की आमदार आज आमदार झालेत, परंतु आमदार होण्याच्या अगोदर हा माणूसच वेगळा होता. म्हणजे इतका प्रेमाने मायेने मित्राचा संबंध सारखा जपायचा, त्या त्या लोकांना उणीव भासते कुठेतरी की आज आमदार झालेत, ठीक आहे त्यांचा व्याप वाढला आहे, परंतु ही लोक मग आज तो संपर्क दिसत नाही, कधीतरी भेट होते किंवा कधीतरी या सगळ्या गोष्टी होतात. खरे काही गोष्टी त्यांना वेळ नाही आहे, त्यांच्याकडे बऱ्याच गोष्टी, मोठा कारोबार आहे, मोठं काम आहे, सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी ते मान्यच आहेत, परंतु कुठेतरी हे जपलं पाहिजे, कुठेतरी याचा विचार नेतृत्वाने करणं गरजेचं आहे. परिस्थिती बिघडायला फार वेळ लागत नाही, अजिबात वेळ लागत नाही. म्हणजे सेन्सेक्स म्हणतो ना आपण, तो शेअर बाजार कोसळला, तो हाय आणि उसळी घेतली तर तो खालीसुद्धा तितकाच आदळतो, आपटतो. त्याच्यामुळे काही गोष्टी होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे कालच्या बंधू पाटलांच्या, पंकज पाटलांच्या त्या पक्ष सगळ्या पक्षप्रवेशाच्या भेटीनंतर प्रचंड वेगळं वातावरण राष्ट्रवादीमध्ये उत्साहाचं झालेलं आहे आणि शिवसेना शिंदे गटामध्ये एक मोठं सगळे असे सदम्यामध्ये आहेत. हे सगळं होऊ शकतं. आगामी काळात आणखी देखील फटके तुम्हाला बसू शकतात. त्याच्यामुळे वेळीच वेळीच सावध व्हा, काही गोष्टी वेळीच सावध व्हा आणि काही गोष्टी करा. तुम्ही कराल ही माझ्यासारख्याला अपेक्षा आहे. बघूया काय होतंय, तो पण बघूया. मला हे कोणाला सांगायचं किंवा सल्ला उपदेश असं नाही आहे, परंतु ह्या गोष्टी भावना आहेत, व्यक्त केल्या पाहिजेत कोणीतरी. मला असं वाटलं आपण व्यक्त व्हावं, बाकी काय सगळं चा ठीकठाक आहे असो. आणि पंकज पाटील आणि बंधू पाटील यांना शुभेच्छा आणि राष्ट्रवादीला देखील शुभेच्छा आणि ह्या सगळ्यावर दखल घेतील त्या नेतृत्वाला देखील शुभेच्छा आहेत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.